महाराष्ट्रातील ग्रंथालयाच्या नि अनुदानाचे राहिलेले चाळीस टक्के शासनाने द्यायला हवे होते, परंतु आजपर्यंत दोन वर्षापासून वाढीव अनुदानाची चाळीस टक्के रक्कम सरकारने अद्याप वितरित केलेली नाही. त्यामुळे या वाचनालयातील कर्मचारी आणि कर्मचारी आणि विविध प्रश्नांना अतिशय बिकट साम बिकटपणे सामोरे जावे लागत आहे. त्याचे ताबडतोब दखल घेऊन चाळीस टक्के उर्वरित अनुदानाची रक्कम वितरित करण्याची यावी, अशी मागणी ग्रंथालय संघ भारती आणि ग्रंथालय ब्रिगेडने केलेली आहे.